विश्वासमते देवे येणे वाग्यज्ञ तोषावे तोषोनी मज जावे पसायदान हे जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मे रती वाढो भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जावो विश्व सधर्म सूर्य पाहो जो जे वांछिल तो ते जाहो प्राणिजात वर्षते सकळ मंडळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी अनवरत भूमंडळी भेट तुया भूता चला कल्पतरूचे आरव चेतना चिंतामणीचे गाव बोलते जे अर्णव पियुषांचे चंद्रमेचे लांछन मार्तंडचे तापहीन ते सर्वाई सदा सज्जन सोयरे होतु किंबहुना सर्व सुखी पूर्ण होनी त्रिलोकी भजिजो आदि पुरुषी अखंडित आणि ग्रंथोपजीवे विशेष लोकी दृष्टादृष्ट विजय होवावेजी हेच म्हणे श्री विश्वेश्वराओ आओ दान पसाओ हे देवरे ज्ञान देवो सुखिया झाला हे देवरे ज्ञान देवो सुखिया झाला हे देवरे ज्ञान देवो सुखिया झाला.
सुखिया झाला, सुखिया झाला.
गणपती बाप्पा.